मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची रणधुमाळी सुरू असताना सी चोवीस तासनं प्रभाग क्रमांक तीनमध्ये नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. आपल्या मनामधला योग्य नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण असा प्रश्न विचारताच नागरिक नाव न घेता थेट टीकेच्या मोडमध्ये दिसले. नागरिकांनी म्हटलं की मागील वर्षभरामध्ये शहरामध्ये जाती आणि धार्मिक असे मतभेद वाढले आहेत, तर सामाजिक वातावरण देखील तापलं गेलंय. त्यामुळे आता असा नेता हवा जो तणाव कमी करून सौहार्द प्रस्थापित करेल. तर यावेळी काही नागरिकांनी आमदार अमोल खताळ यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे टोला लगावत म्हटलं की नेता इथलाच असावा, शेजाऱ्यांच्या ओंजळीनं पाणी पिणारा नको. नागरिकांच्या या तिखट पण सूचक प्रतिक्रियांमुळे प्रभाग क्रमांक तीन मधील राजकीय वातावरण अधिकच पेटल्याचं दिसून येत आहे.
नमस्कार, सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज संगमनेर शहरातील आपण विविध ठिकाणी अ, सर्व पंधरा वार्ड मध्ये अ, आपण ल- नागरिकांचं म्हणणं घेत आहे. संगमनेर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस ही लागलेली आहे. नगराध्यक्ष कोण बसणार, कोणाच्या अ, नागरिकांच्या मनातला नगराध्यक्ष कोण व नगरसेवक कोण याचीही आपण प्रतिक्रिया या निमित्ताने घेत आहे. अ, अ, सर, आज आपण दुर्गा कॉलनी या ठिकाणी राहत आहे, वार्ड क्रमांक तीन मध्ये. काय म्हणणार आहात, काय आपल्या मनातला नगराध्यक्ष कोण आहे?
अ, मुळात मुद्दा असा आहे की गेले वर्षभर संगमनेर शहरामध्ये जातीय धार्मिक तेढ निर्माण होते, ती कमी करणारा कोणी असावा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शहरातला इथला असावा, शेजारच्यांच्या ओंजळीने पाणी पिणारा नसावा, असं मला वाटतं.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.